Nature care fertilizer private limited प्रतिनिधी. आपण अ, पांढुर्ली आपलं दोनवाडे येथील राहुरी या गावात अ, गणेश कस्तुरे यांच्या मका या
मका लावली तर त्या मक्याचं वाण आहे स्वीट सोळा. तर मी प्रथमतः त्याला एक युरियाचा नॅनो युरिया म्हणून येतो त्याचा डोस दिला आणि दुसरा डोस हा पंधरा पंधरा आणि त्याच्यात तुमचं ग्रीन हार्वेस्टचं सारथी घेतलं पंधरा पंधरामध्ये जोडी, त्याच्यात तीन बॅगा त्या वापरल्या, तीन बॅगा तीन बॅगा सारथीच्या वापरल्या आणि तिसरा डोस हा डी ए पी बरोबर परत तीन बॅगा तुमच्या सारथीच्या वापरल्या आणि दोन बॅग पोटॅश अशा वापरल्यानंतर ज्यावेळेस मका ही तुऱ्यावर आली त्यावेळेस आपण तुमचं ने ग्रीन हार्वेस्ट कंपनीचं आपण सुपर ओरा हे लिक्विड वापरलं.
सात. हां. हां.
त्या वापरल्यानंतर पिकाला जी बिट्टी बाहेर येते ती बिट्टीचं प्रमाण चांगलं आहे, तिचं भरीवपणा आहे आणि दुसरे असं एक झाडाचं हिरवेपणा आजपर्यंत टिकून आहे, काळोखी जास्त प्रमाणात आहे.
काळोखी वगैरे एकदम छान. अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्ही अ, जे ग्रीन नेचर केअर फर्टिलायझर कंपनीचे जे प्रोडक्ट आहे याच्यावरती समाधानी आहात?
हो, याच्यावर आपण समाधानी आहोत आणि इथून पुढे भविष्यातही आपण ते वापरणार.
वापरणार.
हो.
ओके, ठीक आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.